नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठा आंदोलन, मुंबईचे रस्ते मोकळे करा, कोर्टाचे आदेश, मुंबईकरांना त्रास होईल असे वागू नका, गोंधळ घालायचा असेल तर गावाकडे जा, जरांगे पाटील. न्यायालयाच्या सुनावणीवर मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया, म्हणाले कोर्टाच्या आदेशाचे पालन करणे हे प्रशासनाचे कर्तव्य. हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा साधारण मसुदा तयार, CM सोबतच्या बैठकीनंतर विखे पाटलांची माहिती. आणि OBC प्रवर्गात आम्हाला दुसरे वाटेकरी नकोत, आमच्यावर अन्याय झाला तर लाखोंच्या लोंढ्यासह मुंबईत येणार, छगन भुजबळांचा इशारा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच बातमी बीड पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईची. दिनांक 31/8/2025 रोजी पंढरपूर येथून एक कुटुंब मुलाबाळांसह परळी येथे आले होते. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास रेल्वे स्टेशनवरच जेवण करून सदरचे कुटुंब हे झोपी गेले होते. दरम्यान रेल्वे स्टेशन परळी येथे एक आरोपी नराधम याने पीडित बालक वय वर्षे 6 his railway स्टेशनवरील उड्डाणपुलाकडे घेऊन जाऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करून आरोपी हा फरार झाला होता. सदर घटनेची माहिती मिळताच संभाजीनगर पोलीस स्टेशनचे PI Dhananjay Dhone यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत वरिष्ठांना घटनेची माहिती दिली. त्यावरून सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे घटनास्थळी दाखल झाले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी LCBचे पथक रवाना केले. सहाय्यक पोलीस अधीक्षक पोलीस स्टेशन संभाजीनगर LCB यांनी मिळून अथक परिश्रम करून घटना घडल्यानंतर सर्व तांत्रिक बाबी तपासून केवळ 5 तासांच्या आतच आरोपी निष्पन्न करून आरोपीस अटक केली. आरोपी विरुद्ध संभाजीनगर पोलीस स्टेशन परळी येथे पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास अंबाजोगाई न्यायालयासमोर हजर केले असता आरोपीस न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक Rishikesh Shinde, PI Shivaji Bantewad, Dhananjay Dhone, Raghunath Nachan, API Santosh Jadhavar, PSI Anil Shinde, Mahesh Vigne, ASI Sodgir, Nagargoje, police हवालदार पठाण, आवले, जोगदंड, केकान, सानप, भताने, केदार, चव्हाण, देशमुख, आंधळे, चालक महादेव मुंडे यांनी मिळून केली. दरम्यान या कामगिरीबद्दल बीड पोलिसांचे जिल्हाभरात कौतुक होत आहे. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी शहरामध्ये आगामी गणेश विसर्जन आणि मुस्लिम धर्मियांचा ईद ए मिलाद या सणाच्या अनुषंगाने आज तीर्थपुरी पोलिसांचे पथसंचलन पार पडले. तीर्थपुरी शहरातील गणेश उत्सव आणि विसर्जन तसेच मुस्लिम धर्मियांचा सण ईद ए मिलाद हे शांततेत आणि निर्विघ्न पार पडावेत यासाठी तीर्थपुरी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली पवार मॅडम यांच्या नेतृत्वाखाली तीर्थपुरी पोलीस कसून प्रयत्न करत आहेत. याच अनुषंगाने आज सोमवार दिनांक 1/9/2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली पवार मॅडम यांच्या नेतृत्वाखाली तीर्थपुरी शहरात पोलिसांचे पथसंचलन संपन्न झाले. दरम्यान सर्व गणेश मंडळांनी गणेश उत्सव आणि विसर्जन शांततेत पार पाडावे असे आवाहन तीर्थपुरी पोलीस ठाण्याच्या API Pawar madam यांच्या वतीने करण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. बीड जिल्ह्यात पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणाची पुनरावृत्ती झाली असून शिरूर कासार पोलीस ठाणे हद्दीत मौजे बावी येथे करिश्मा सांगळे या विवाहितेला सासरच्या लोकांनी विष पाजून मारल्याची अत्यंत संतापजनक घटना उघडकीस आली आहे. करिश्मा सांगळे यांच्या वडिलांनी शिरूर कासार पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, तुझ्या आईवडिलांकडून 10 लाख रुपये घेऊन ये, नाहीतर तुला मारून टाकू, अशी 2 दिवसांपूर्वी सासरच्या लोकांनी करिश्माला धमकी दिली होती. त्यानंतर आम्ही 50,000 रुपये पाठवले होते, परंतु आमची परिस्थिती देण्यासारखी नव्हती याचा त्या लोकांनी गैरफायदा घेतला, असा आरोप मयत करिश्माच्या कुटुंबियांनी केला आहे. आमच्या मुलीला वारंवार टॉर्चर केले आणि तुझ्या आईवडिलांकडून व भावाकडून पैसे घेऊन ये, नाहीतर घरी येऊ नकोस, घर बांधायचं आहे, तू पैसे घेऊन आलीच पाहिजेस, अशा धमक्याही ते लोक द्यायचे. अशा प्रकारचा छळ मागील एका वर्षापासून सुरू होता असेही तक्रारीत म्हटले आहे. तर दिनांक 28 ऑगस्ट रोजी करिश्माला तिच्या सासरच्यांनी विष पाजून जीवे मारले असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणात आरोपींना तात्काळ शोधून अटक करण्यात यावी अशी मागणी करिश्माच्या कुटुंबियांनी केली आहे. मयत करिश्मा सांगळे हिला एक 2.5 वर्षाची मुलगी देखील असून ती मुलगी आता अनाथ झाली आहे. तर या घटनेने जिल्हाभरात संताप व्यक्त केला जात आहे. बीड शहरातील बार्शी रोडवरील बाजीराव जगताप कॉम्प्लेक्स येथील HDFC बँकेच्या कॅश डिपॉझिट मशीनमध्ये 500 रुपयांच्या 7 बनावट नोटा टाकल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी बँकेच्या कॅशियरने दिलेल्या तक्रारीवरून एका तरुणाविरोधात गुन्हा नोंद झाला आहे. दिनांक 30 ऑगस्ट रोजी बँकेचे कॅशियर नकुल घुंगरड व कर्मचारी विकास बोरवडे हे तपासणीसाठी गेले असता मशीनचा पैसे जमा होणारा URJB box उघडल्यानंतर त्यांना त्यामध्ये 500 रुपयांच्या 7 बनावट नोटा आढळून आल्या. त्यांनी CCTV footage तपासले तेव्हा एक व्यक्ती बनावट नोटा टाकताना दिसून आला. या व्यक्तीच्या बँक खात्याची माहिती काढल्यानंतर त्याचे नाव वैभव सोपानराव आगाम, राहणार पिंपरगव्हाण, तालुका बीड असल्याचे निष्पन्न झाले. वैभवने सुमारे 5,000 रुपये रकमेच्या 500च्या बनावट नोटा मशीनमध्ये टाकण्यासाठी आणल्या होत्या. मात्र यातील केवळ 3,500 रुपयांच्या 7 नोटा मशीनने स्वीकारल्या, तर उर्वरित 1,500च्या 3 बनावट नोटा न स्वीकारता त्या बाहेर फेकल्याचे CCTV फुटेजमध्ये दिसून येत आहे. या प्रकरणी नकुल घुंगरड यांच्या तक्रारीवरून वैभव आगाम याच्या विरोधात कलम 179, 180 BNS 2023 प्रमाणे बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आगामने या नोटा कुठून मिळवल्या, यापूर्वीही त्याने अशा नोटा चलनात आणल्या का, तसेच बीड शहरात बनावट नोटा चलनात आणणारे एखादे रॅकेट सक्रिय आहे का याचा तपास PSI Katkar हे करत आहेत. पाटोदा तालुक्यातील येवलवाडी येथे यंदाचा गणेश उत्सव हा केवळ उत्सवापुरता मर्यादित न ठेवता सामाजिक बांधिलकी जपणारा ठरला आहे. येवलवाडी येथील जय भगवान गणेश मंडळाने प्रथमच विविध सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करून ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेत सर्वांची मने जिंकली आहेत. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित रक्तदान शिबिरामध्ये गावातील व परिसरातील युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. समाजासाठी थेट उपयोगी ठरणाऱ्या या उपक्रमात तरुणाईने उत्साहाने रक्तदान करून आपले योगदान नोंदवले. ग्रामस्थांच्या आरोग्याच्या दृष्टीने डोळे तपासणी शिबिरही घेण्यात आले. अनेक ज्येष्ठ नागरिक व महिलांसह शेकडो ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घेतला. तसेच गावातील महिला व विद्यार्थिनींसाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्यामुळे वातावरण अधिकच आनंदी झाले. सहभागी महिलांनी विविध सामाजिक संदेश देणाऱ्या रांगोळ्यांद्वारे आपली कला सादर केली. सामाजिक उपक्रमांमुळे गणेश उत्सव अधिक उपयुक्त ठरला असल्याचे मत गावातील ग्रामस्थांनी व्यक्त केले. फक्त सांस्कृतिक कार्यक्रमापुरता उत्सव न ठेवता समाजहिताचा संदेश देण्याचे कार्य जय भगवान गणेश मंडळाने यंदाच्या गणेश उत्सवातून समाजसेवेचा नवा आदर्श निर्माण केला असल्याचे बोलले जात आहे. काल रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी रात्री पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील पिंपळे गुरव येथे मानवी हक्क पुणे शहर अध्यक्ष श्री अण्णा जोगदंड यांच्या वतीने गणपतीचे विसर्जन हे महानगरपालिकेच्या वतीने विसर्जन करण्यासाठी जे हौद बनवण्यात आलेले आहेत त्या हौदामध्येच गणपतीचे विसर्जन करण्यात यावे यासंबंधी विविध पथनाट्यांद्वारे जनजागृती करण्यात आली. यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कर्मचारी देखील उपस्थित होते.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.